मिठी, कसींग शाळेच्या सहलीत मुख्याध्यापिकेचा विद्यार्थ्यासोबत सोशल मीडियावर दररोज काही फोटो, व्हिडिओ शेअर केले जातात. यातले काही फोटो व्हायरल होतात. काही फोटो लोकांना खूप आवडतात. पण काही वेळा काही आपत्तीजनक फोटोंवरून मोठा वाद निर्माण होतो. सध्या सोशल मीडियावर असेच काही फोटो व्हायरल होत आहेत. यात एक टीचर विद्यार्थ्यासोबत रो'मा'न्स करताना दिसते. अनेकांनी हे फोटो पाहून संतापाची भावना व्यक्त केलीय. कर्नाटकच्या चिक्कबल्लापूर जिल्ह्यातील मुरुगमल्ला गावातील हे प्रकरण आहे. आरोपी शिक्षिकेच नाव पुष्पलता आहे. ती मुरुगमल्ला ग्राम सरकारी हायस्कूलमध्ये प्रिन्सिपल आहे. ज्या विद्यार्थ्यासोबत पुष्पलताने रोमँटिक फोटोशूट केलं, तो दहाव्या इयत्तेत आहे. एका एज्युकेशनल ट्रिप दरम्यान हे व्हायरल फोटोशूट करण्यात आलं. या ट्रिपमध्ये स्कूलचा स्टाफही सोबत होता. साडीचा पदर खेचतानाही काही फोटो व्हायरल फोटोमध्ये विद्यार्थी प्रिन्सिपलला मिठी मारताना, किस करताना दिसतोय. दुसऱ्या फोटोमध्ये विद्यार्थ्याने प्रिन्सिपलला उचलून घेतले. साडीचा पदर खेचतानाही काही फोटो काढण्यात आले आहेत. ट्रिप दरम्यान एका दुसऱ्या विद्यार्थ्याने हे फोटोशूट केले. सोशल मीडियावर एक संताप. विद्यार्थी आणि शिक्षिकेचे हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होताच लोकांनी आपल्या मनातील संताप व्यक्त केला. लोकांनी या फोटोवर नाराजी व्यक्त केली. टीचरला बरंच काही सुनावलं. काही लोक टीचरवर कारवाई करण्याची मागणी करत आहेत. अशा प्रकारे गुरु शिष्याच्या पवित्र नात्याची बदनामी सुरू आहे. टीचरसोबतच काही लोकांनी विद्यार्थ्याला सुद्धा बरंच काही सुनावलं. प्रिन्सिपलवर काय कारवाई? रोमँटिक फोटोशूटचे फोटो समोर आल्यानंतर विद्यार्थ्याच्या आईवडिलांना धक्का बसलाय. त्यांनी या फोटोंवर नाराजी व्यक्त केली. याची तक्रार त्यांनी ब्लॉक शिक्षा अधिकाऱ्याकडे केली. प्रिन्सिपलच्या वर्तनाची चौकशी करण्याची मागणी केली. तक्रार मिळाल्यानंतर बीईओ व्ही उमा देवी यांनी शाळेचा दौरा केला व चौकशीनंतर प्रिन्सिपलला तात्काळ निलंबित केलं. सोशल मीडियावर दररोज काही फोटो, व्हिडिओ शेअर केले जातात. यातले काही फोटो व्हायरल होतात. काही फोटो लोकांना खूप आवडतात. पण काही वेळा काही आपत्तीजनक फोटोंवरून मोठा वाद निर्माण होतो. सध्या सोशल मीडियावर असेच काही फोटो व्हायरल होत आहेत. यात एक टीचर विद्यार्थ्यासोबत रो'मा'न्स करताना दिसते.
अनेकांनी हे फोटो पाहून संतापाची भावना व्यक्त केलीय. कर्नाटकच्या चिक्कबल्लापूर जिल्ह्यातील मुरुगमल्ला गावातील हे प्रकरण आहे. आरोपी शिक्षिकेच नाव पुष्पलता आहे. ती मुरुगमल्ला ग्राम सरकारी हायस्कूलमध्ये प्रिन्सिपल आहे. ज्या विद्यार्थ्यासोबत पुष्पलताने रोमँटिक फोटोशूट केलं, तो दहाव्या इयत्तेत आहे. एका एज्युकेशनल ट्रिप दरम्यान हे व्हायरल फोटोशूट करण्यात आलं. या ट्रिपमध्ये स्कूलचा स्टाफही सोबत होता. साडीचा पदर खेचतानाही काही फोटो व्हायरल फोटोमध्ये विद्यार्थी प्रिन्सिपलला मिठी मारताना, किस करताना दिसतोय. दुसऱ्या फोटोमध्ये विद्यार्थ्याने प्रिन्सिपलला उचलून घेतले. साडीचा पदर खेचतानाही काही फोटो काढण्यात आले आहेत. ट्रिप दरम्यान एका दुसऱ्या विद्यार्थ्याने हे फोटोशूट केले. सोशल मीडियावर एक संताप. विद्यार्थी आणि शिक्षिकेचे हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होताच लोकांनी आपल्या मनातील संताप व्यक्त केला. लोकांनी या फोटोवर नाराजी व्यक्त केली. टीचरला बरंच काही सुनावलं. काही लोक टीचरवर कारवाई करण्याची मागणी करत आहेत. अशा प्रकारे गुरु शिष्याच्या पवित्र नात्याची बदनामी सुरू आहे. टीचरसोबतच काही लोकांनी विद्यार्थ्याला सुद्धा बरंच काही सुनावलं. प्रिन्सिपलवर काय कारवाई? रोमँटिक फोटोशूटचे फोटो समोर आल्यानंतर विद्यार्थ्याच्या आईवडिलांना धक्का बसलाय. त्यांनी या फोटोंवर नाराजी व्यक्त केली. याची तक्रार त्यांनी ब्लॉक शिक्षा अधिकाऱ्याकडे केली. प्रिन्सिपलच्या वर्तनाची चौकशी करण्याची मागणी केली. तक्रार मिळाल्यानंतर बीईओ व्ही उमा देवी यांनी शाळेचा दौरा केला व चौकशीनंतर प्रिन्सिपलला तात्काळ निलंबित केलं.